B T S लय बाप व्हिडिओ. सुरू. वाव, स्टार्ट केली आणि भाऊचा मोबाईल वाजला. नमस्कार मित्रांनो, कसं काय? एक नवीन सिरीज तुमच्या भेटीला. प्रेशर आलं जागा आवाज
आयफोन मध्ये सीन बाप आला बघायचं नाही का? सिनेमॅटिक मध्ये तुझा लुक लय खाड दिसतोय. हो.
ह्यातच शूट करायला दे ना, त्यात ऑडिओ रेकॉर्ड करणार.
येडे. अरे सांगतो माझा फक्त ह्याचा माईक आला पाहिजे. तो थांबला मग कसं पोझिशन मग असं करतो. ठीक आहे चल.
असंच थांबू भाई आपण, नको फालतू बना नको अजिबात.
व्हायलाच नको. एका नाही ना, एका राव प्लीज राव, सिरियस हो ना.
अरे मी असा लाथ घालणार नाही मी. अरे काय, मी त्याला स्टार्ट बोललो, स्टार्ट.
असं
आता मी सिरियस.
हॉन्टेड होणार शूट, कसं हॉन्टेड शूट होणार आहे
म्हणून म्हणतो मला घेऊन जाऊ नको.
तुला घेऊन जाणार बाबा.
सॉरी, सिरियस.
केस निघतो, केस निघतो.
मेकअप मेकअप दादा.
हा ओके.
ओके, पावडर
तू काय
फालतू रे तुम्ही लोक, काय इज्जतच देणार यार. इथं उतरून शूट करू. नमस्कार मित्रांनो, कसं काय? एक नवीन सिरीज घेऊन येतो तुमच्या भेटीला. थांब जरा, थांब ना. B T S चा लय बाप व्हिडिओ
काय चाललंय तुला काय कळणार? हॉरर शूट चाललंय का comedy शूट चाललंय?
घे ना सिनेमॅटिक.
खिडकी चालू असं घेऊ.
सिनेमॅटिक.
हा सिनेमॅटिक घे तू, रड रड, टाइमपास ट्रायल करू आपण. चल, तू कॅमेरा घेऊन आल्यावर मी सुरू करतो. चल.
हॅलो गाइस, नमस्कार. हम सभी को भूत
Three two one action. Action.
विषय संपव चल. बाकी तुमचं तुम्ही गोंधळ घाला ना व्हिडिओत काय करायचं ते. नमस्कार मित्रांनो, कसं काय, एक नवीन सिरीज घेऊन येतोय तुमच्या भेटीला. भूत ही दोन अक्षरं अशी आहेत ज्या अक्षरांबद्दल आपल्याला नेहमी कुतूहल असतं आणि अनेक आपण असे किस्से ऐकत असतो, अशा जागा ऐकलेल्या असतात ज्या जिथं भूतं आहेत असं आपल्याला सांगितलेलं जातं. त्याला आपण हॉन्टेड प्लेसेस इन महाराष्ट्र ज्या गुगल रेकमेंडेड आहेत त्या ठिकाणांच्या परिस्थितीची माहिती देणारी ही एक सिरीज असणार आहे, जी सिरीज आपल्याला पाहायला कुठं मिळणार आहे तर यश ठाकरे या माझ्या मित्राच्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळणार आहे. यश माझ्यासोबत आहे. नक्की सिरीजमध्ये काय असेल आणि याबद्दलची सगळी माहिती यश देईल.
महाराष्ट्रामध्ये आता जे प्रणव म्हणतं की गुगल रेकमेंडेड प्लेसवरती ते खरंच हॉन्टेड आहेत का, आपण ते पहिले पाहणार आहोत. कारण भरपूर असे जागा आहेत तिथे हॉन्टेड नसून हॉन्टेड केल्या गेलेले आहेत. तर आपण ते सगळं जाणून घेणार आहोत आपल्या या सिरीजमधनं. जेवढे पण आपल्या महाराष्ट्रामध्ये हॉन्टेड प्लेस आहेत ते खरंच हॉन्टेड आहेत का नाही आपण ते पाहणार आहोत. कारण लोकांनी एवढे मीथ बनवून ठेवले की ही जागा हॉन्टेड आहे, हॉन्टेड आहे, पण ते हॉन्टेड नसून त्याला हॉन्टेड केलेले आहे. तर आपण त्याचाच पूर्णपणे आढावा घेणार आहोत आणि सत्य काय हे लोकांसमोर आपण आणणार आहोत.
कुठल्या भाषेत?
ही सिरीज घेऊन येतोय आपण हिंदीमध्ये माझ्या चॅनलवरती हॉन्टेड प्लेस इन महाराष्ट्र ही सिरीज आपण घेऊन येतो. कारण महाराष्ट्राच्या बाहेरचे पण भरपूर लोक आहेत, ते खूप क्युरियस असतात या गोष्टींसाठी. तर आपण ही सिरीज हिंदीमध्ये घेऊन येत आहोत.
आणि सुरुवात कुठनं करणार?
या सिरीजची सुरुवात आपण करणार आहे पुण्यापासून.
तुझं तू जायचं, मला बोलवायचं नाही.
हे यार चल ना राव, तू पण तू पण पाहिजे राव, असं का करतो?
चल, अजिबात येत नाही.
चल ना.
नाही नाही.
शी, मला एकट्यालाच करावं लागणार.